नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मित्रमैत्रिणींनो, कालच्या भागात आपण पाहिले की नंदाच्या कुटुंबातील ओळखीचे गृहस्थ बापू यांच्या घरी जाण्याचा नंदाला योग येतो. तेव्हा त्या दोन्ही उभयतांमधील प्रेम पाहून नंदाला खूप आनंद होतो. पण वसूच्या घरी असे प्रेम का नाही याचा विचार तिच्या मनात डोकावतो. आता आपण पुढील कथा वाचनाला सुरुवात करूयात. पहाटेचे गारवारे सुटले तरी नंदाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. पुन्हा पुन्हा या कुशीवरून त्या कुशीवर होत रात्री जे ऐकले याचा अर्थ लावण्याचा ती धडपड करत होती. पत्राचे कपटे जुळवून ते वाचण्याचा प्रयत्न करावी तशी. रात्री मधुरा शुद्धीवर यायला वेळ लागली. तेव्हा नंदाचे काळीज धडधडू लागले. पण डॉक्टर तिला धीर देत म्हणाले होते, हे फेफरं नाही, भीतीच्या पोटी येणारी मूर्छा आहे. ते खरेच होते. शुद्धीवर आल्यावर मधुरा काही केल्या आईकडे जायला तयार होईना. तिला थोडी कॉफी पाजून नंदाने आपल्या कुशीत घेतले आणि गमतीदार गोष्ट सांगत झोपवले. पण मधुरा झोपली तरी वसुंधरा जेवायला उठली नाही. नंदाही उपाशी राहिली. आगगाडीतल्या दोन अपरिचित माणसांप्रमाणे त्या दोघी मैत्रिणी आपापल्या पलंगावर बसून राहिल्या. शेवटी नंदा उठली. वसुंधरेजवळ येऊन बसली. तिच्या मस्तकावरून मायेने हात फिरवीत ती म्हणाली, वसू, मला क्षमा कर. मी खोटं बोलायला नको होतं मागाशी. पण खरं सांगते, देवदत्ताने दिलेली ती बाहुली मी आणली होती मधुरेला द्यायला. तुझी मैत्रीण म्हणून इथे आलेय मी. तुला फसवायला नको होतं मी. पण माझ्या गळ्याची शपथ आहे तुला. अशी मनातल्या मनात तू कुढत बसलीस तर दुसऱ्या माणसानं काय करावं? देवदत्तांच्या बाबतीतलं तुझं दुःख काय आहे हे कळल्याशिवाय ते मला कसं दूर करता येईल? नि तुझं दुःख हलकं कसं करता येईल? तर मी इथं राहायचं तरी कशाला? मी परत जाऊ का?
वसूला थोपटीत आणि तिला धीर देत नंदा बराच वेळ बोलत राहिली. तेव्हा कुठे तिच्या मनातील अढी कमी झाली. तिच्या अबोलेपणाचा बांध फुटला. नंदाच्या मांडीवर मस्तक ठेवून कितीतरी वेळ ती आपली कहाणी सांगत होती. मग झोपेच्या गोळ्या घेऊन ती झोपी गेली. पण नंदा मात्र जागीच राहिली. भुताटकीच्या अफवेमुळे ओस पडलेल्या वाड्यात औसेची रात्र काढावी लागणाऱ्या प्रवासिनीसारखी. वसूने सांगितलेली सारी कहाणी एखाद्या चित्रपटाप्रमाणे तिच्या डोळ्यांपुढून सरकू लागली. बाळपणीच आईबापांच्या मायेला पारखी झालेली वसू, मामांच्या घरात खुरटलेल्या मनाने लहानाची मोठी झालेली वसू, आपल्या रूपाच्या आणि गळ्याच्या धुंदीत स्वप्नरंजनात दंग होणारी वसू, अशा वसूचे देवदत्तशी लग्न होते. प्रीतीच्या पहिल्या रात्रीचे एक अतिमोहक चित्र स्वप्नाळू वसूने मनात रंगवलेले असते. चित्रपटातल्या नाजूक साजूक मिलनासारखे देवदत्त हळूच जवळ येऊन आपली हनुवटी वर करील, आपल्या रूपाची स्तुती करील, आपल्या लाजरेपणाविषयी थट्टेने बोलेल आणि मग हळूच आपला हात हातात घेऊन. पण प्रत्यक्षात तिच्या या स्वप्नाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडतात. त्या पहिल्या रात्री देवदत्त मद्यपी मित्रांच्या बैठकीत मशगूल होऊन जातो. तो शयनगृहात येतो तो 2 वाजल्यावर. आल्याबरोबर धसमुसळेपणाने तो तिला आपल्याकडे ओढतो. मग किळसवाणा वास येत असलेल्या तोंडाने तो तिची चुंबनामागून चुंबने घेतो. कोळ्याच्या जाळ्यात सापडलेल्या माशीसारखी त्याच्या मिठीत तिची स्थिती होते. प्रीतीच्या या पाशवी दर्शनाने वसूच्या मनाला जो तडा जातो तो कायमचाच. तो सांधला जावा असे पुढे काहीच घडत नाही. मामा मामींच्या लोभीपणामुळे नावापुरते असलेले माहेरही तिला पूर्णपणे पारखे होते. नवरा दगड असला तरी त्याला बायकोनेच देव मानायला हवे या कोरड्या उपदेशाशिवाय सासूकडूनही तिला काही मिळत नाही. देवदत्तच्या कुठल्याही बेहोशीत दारूच्या, शिकारीच्या, वाचनाच्या, नाचगाण्याच्या वसू भाग घेऊ शकत नव्हती. मधुरेच्या जन्मानंतरसुद्धा दोघांची मने कधीच जवळ येत नाहीत. हळूहळू देवदत्तांच्या वडिलांच्या आत्महत्येची कथा तिला कळते. त्या वेडाचा वारसा देवदत्ताकडेही आला आहे ही शंका तिच्या मनात मूळ धरते. दोघांमध्ये दोन ध्रुवांचे अंतर निर्माण होते. या सर्वांवर कळस चढतो तो दारूच्या धुंदीत देवदत्त आपल्या आईचा खून करायला जातो तेव्हा. माझ्या वडिलांचा खून तू केलास असे बडबडत बंदूक घेऊन तो आपल्या आईच्या अंगावर धावतो. आता त्याच्या वेडाची हद्द झाली अशी वसूची खात्री होते. हा भयानक प्रसंग पाहून मधुरेला फिट्स येऊ लागतात. आपल्या आणि मधुरेच्या जीवाविषयी वसू धास्तावून जाते. देवदत्तचा बंगला सोडून सासूच्या बंगल्यात येऊन राहते. इथं पाऊल टाकलं तर मी जीव घेईन असे ती देवदत्तला बजावते.
कल्पनेने हा चित्रपट पाहता पाहता नंदाच्या अंगावर काटा उभा राहिला. सुंदर हिरवळीच्या खाली भयंकर ज्वालामुखी धगधगत असावा तसे बाह्यतः सुखशिखरावर असलेल्या वसूच्या संसारात केवढे दाहक दुःख लपले होते. तिला वाटले असे उठावे, देवदत्तच्या बंगल्यात जावे आणि वसूसारख्या साध्या भोळ्या मुलीच्या जीवनाशी त्याने मांडलेल्या या क्रूर खेळाचा जाब त्याला हडकून खडसून विचारावा. पण वसूच्या कहाणीतून देवदत्ताचे जे दर्शन तिला झाले होते ते लक्षात घेता असे काही करणे म्हणजे खेळातल्या बंदुकीने खऱ्याखुऱ्या वाघाची शिकार करायला जाण्यासारखे होते. वसूविषयी तिला वाटणाऱ्या सहानुभूतीला जसजशी भरती येत होती तसतसा तिला स्वतःचा अधिकाधिक राग येऊ लागला. देवदत्ताने सज्जनपणाचे सोंग आणून आपल्याला फसविले आणि एखाद्या अल्लड पोरीप्रमाणे त्याचे कौतुक करीत आपण त्याच्याशी समरस झालो. त्याच्या बुद्धीचे आणि व्यक्तित्वाचे आपल्याला आकर्षण वाटू लागले. पण तो सज्जनपणा हा नुसता देखावा होता. रावणाने चढवलेल्या रामाचा मुखवटा होता. मात्र या मनस्थितीतही राहून राहून एक शंका तिला बेचैन करून सोडत होती. इतका निष्ठुर आणि इतका व्यसनी मनुष्य सज्जनपणाचे सोंग सहज सजवू शकतो? विवेकानंदांची पूजा करणारे मन आपल्या सहचारणीचा अपमान करायला कसे धजते? अश्वत्थामाच्या एकाकीपणाच्या वेदना ज्याच्या हृदयाला घरे पाडतात, त्याने स्वतःशी जसे नशीब बांधले गेले आहे त्या बायकोच्या दुःखाची काडी इतकीही कदर करू नये, याचा अर्थ काय? चंचलसारख्या मुक्या जीवाचा ज्याला लळा लागतो. या प्रश्नांनी ती अगदी कासावीस झाली. हे सारे मनातून काढून टाकून ती स्वस्थ पडली. पण काही केल्या तिला झोप येईना. मध्येच तिच्यापाशी झोपलेली मधुरा ओरडली, आई! हळूवारपणे नंदाने तिला आपल्या कुशीत घेतले. मधुरेने तिला घट्ट मिठी मारली. त्या गाढ विश्रभ्र बालस्पर्शाने नंदा सुखावली. या मिठीच्या जगातले कुठलेही दुःख प्रवेश करू शकत नाही या कल्पनेवर तरंगत तिने निद्रेच्या राज्यात प्रवेश केला. दिवस उगवत होते आणि रेंगाळत कंटाळत मावळत होते. नंदा अधूनमधून लायब्ररीत जाई, पण तिथे देवदत्त तिला एकदाही भेटला नाही. रात्री लायब्ररीत जळत असलेला दिवाही तिने कधी पाहिला नाही. पार्वतीला भेटायला येणारा गंगारामही 1.5-2 महिन्यात तिला दिसला नाही. देवदत्ताची स्वारी कुठल्या तरी दूरच्या प्रवासाला गेली असावी अशी तिने मनाशी खूणगाठ बांधली. 2 महिने होत आले, पण देवदत्ताची गाठ पडताच वसूचा विषय त्याच्यापाशी कसा काढायचा, त्याच्या पापाचे पुरेपूर माप त्याच्या पदरात कसे घालायचे याविषयी तिच्या मनाचा निश्चय होईना.
आता ती सारा दिवस मधुरेशी खेळण्यात आणि वसूला बोलकी करण्यात घालवू लागली. संध्याकाळी बापूंबरोबर ती त्यांच्या घरीही निघून जाई. तिथून परतल्यावर रात्री वसूशी बोलत बसे. या गप्पा गोष्टीत बापूंच्या कुटुंबाविषयी तिला जी माहिती मिळाली तिच्यामुळे त्यांच्याविषयी तिला वाटणारा आदर दुणावला. बापूंना एकच मुलगा आहे अशी तिची आतापर्यंतची समजूत होती. पण देवदत्तच्या वयाचा एक दुसरा मुलगा बापूंना होता हे ऐकून तिला मोठे आश्चर्य वाटले. त्या मुलाविषयी बापूंनी तिच्यापाशी अवाक्षरही काढले नव्हते. तो फार हुशार होता. जगता वाचता तर आईबापांचे पांग फेडता. पण 10 वर्षांपूर्वी देवदत्तला वाचवण्याच्या धडपडीत तो एका अपघातात मृत्युमुखी पडला होता. त्या धक्क्याने बापूंची बायको जी अंथरुणाला खिळली ती कायमची. या लुळ्या पांगळ्या सासूची सेवा करायला प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनबाई नाखुश आहेत हे पाहून बापूंनीच थोरल्या मुलाला मुंबईला पाठवून दिले होते. जुन्या नोकरा चाकरांकडून वसूने ऐकलेल्या या गोष्टी जेव्हा नंदाला कळल्या तेव्हा तिच्यापुढे एकच प्रश्न उभा राहिला. असा देवमाणूस अगदी जवळ असताना आपले दुःख त्याला सांगण्याची आणि त्याचे दुःख हलके करण्याची इच्छा वसूला का होऊ नये? या प्रश्नाने ती बेचैन होई. काही केल्या त्याचे उत्तर तिला सापडत नसे. मात्र संध्याकाळच्या बापूंच्या आणि सावित्रीबाईंच्या सहवासातल्या चार घटका तिला मोठा दिलासा देत. दिवसभर उन्हातानातून चालून आलेल्या प्रवाशाला गंगास्नान घडावे तसे तिला होई. कसे शीतळ निर्मळ वाटे. आईचा निरोप घेऊन बापूंच्या घरून परत येताना कळत नकळत मोगरा फुलला मोगरा फुलला हा चरण ती गुणगुणू लागे. तथापि एक गोष्ट तिच्या लक्षात येऊन चुकली होती. जहागीरदारांचा विषय निघाला की बोलके बापू अबोल होतात. त्यांच्याकडून एखाद दुसऱ्या वाक्याचेच उत्तर मिळे. अंधाऱ्या खोलीत उन्हाचा अंधुक कवडसा कुठेतरी पडावा, तो इवलासा सोनेरी प्रकाश सुरेख दिसावा, पण खोलीतला काळोख उजळून टाकण्याची शक्ती त्याच्या अंगी असू नये, तसे बापूंचे उत्तर तिला वाटे. 3-4 दिवसात बापूंकडून कणाकणाने जे तिला कळले ते एवढेच होते की देवदत्तचे वडील बापूंचे चांगले मित्र होते. ते मुळीच वेडसर नव्हते, ते होते दत्तक. बालपण फार गरिबीत गेल्यामुळे त्यांचा स्वभाव चमत्कारिक झाला असावा. या तऱ्हेवाईकपणामुळे तरुण वयातच ते बुवाबाबांच्या नादी लागले होते. आत्महत्येचे वेडही त्यांच्या डोक्यात शिरले. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे आत्महत्येनंतर त्यांचे प्रेत चंदनगडच्या आसपास कुठेही सापडले नाही. आत्महत्येच्या पत्राबरोबर त्यांनी देवदत्तच्या नावाने एक पत्रही बापूंच्याकडे पाठवून दिले होते. त्या पत्रावर माझ्या मृत्यूनंतर 20 वर्षांनी चिरंजीव देवदत्त यास देणे एवढेच शब्द होते. बापूंनी ते पत्र 20 वर्ष जीवापलीकडे जपून ठेवले आणि 3-4 महिन्यांपूर्वी देवदत्तला दिले.
देवदत्तच्या वडिलांविषयी एवढे तरी तिला कळले. पण त्यांच्या आईविषयी तिने काही विचारले की बापू चटकन विषय बदलीत. शेवटी देवदत्तविषयी नंदाने अगदी खोदून खोदून प्रश्न केले तेव्हा बापू म्हणाले, चपळ घोड्यावर मान टाकून बसणारा कुणीतरी असावा लागतो. तसा स्वार नसला की घोडा उधळतो. शनिवारी संध्याकाळी बापूंच्या या सूचक बोलण्याचा विचार करीतच नंदा सावित्रीबाईंना म्हणाली, आई येते हं. तिने त्यांना नमस्कार केला. इतक्यात बापू उद्गारले, सावित्री, खरा म्हातारा झालोय हा मी. कसलीच आठवण राहीत नाही आता. लगेच खुंटीला लावलेल्या कोटाकडे ते गेले. त्यातून एक पत्र बाहेर काढून त्यांनी ते नंदाच्या हाती दिले. तिने वरचे अक्षर पाहिले. पत्र देवदत्ताचे होते. परत येताच नंदा तडक आपल्या खोलीत गेली. दिवा लावून ते पत्र वाचू लागली. पत्राच्या प्रारंभी घाईघाईने प्रिय नंदा अशी अक्षरे लिहिलेली दिसत होती. मागाहून ती खोडून टाकली असावीत. पत्रात एवढाच मजकूर होता. काल रात्री मी परत आलो. सकाळी मोठ्या आशेने लायब्ररीत गेलो, पण तुम्ही लायब्ररीत आला नाही. किती अधीरतेने तुमची वाट पाहिली मी. मीच नाही तर चंचलनेही. तुम्ही माझ्यावर रागवला आहात हो ना? का वसूनं राक्षसांच्या गुहेचं तुम्हालाही भय घातलंय? मी मनकवडा नाही, पण तुम्ही भित्रा नाही असं माझं मन मला सांगतंय. चंचल माझी खरीखुरी मैत्रीण आहे, पण ती फक्त डोळ्यांनी बोलते. तुम्ही आयुष्यात आलात, एक बोलकी मैत्रीण मिळाली म्हणून मी आनंदून गेलो. ज्याच्यापाशी आपलं हृदय उघडं करता येईल असं माणूस जगात आहे असं तुमच्याशी बोलताना मला वाटू लागलं. तो सारा भासच होता ना? 2-4 दिवसात मी पुन्हा बाहेर जाणार आहे. कधी परतेन कोण जाणे. कदाचित परत येणारही नाही. ते जाऊ दे. मी परत आलो तरी कधी येईन हे कुणी सांगावं. मी येईपर्यंत तुम्ही इथं असाल असं थोडंच आहे. जाण्यापूर्वी तुमच्याशी मनमोकळेपणानं बोलावं असं सारखं वाटतंय. उद्या भेटाल? दुपारी 3 वाजता चंदनगडला जाऊ. संध्याकाळी परत येऊ. मात्र माझ्यातल्या राक्षसाचं भय वाटू लागलं असेल तर हे साहस करू नका. शेवटी या जगात माणूस एकटा, अगदी एकटा आहे हेच खरं. अश्वत्थामाला हेमिंग्वेचा मार्ग मोकळा नाही, पण तो मला आहे. हे माझं केवढं सुदैव आहे. तुमचा देवदत्त. पत्र वाचून नंदाच्या मनात विचारांचे काहूर माजले. देवदत्ताबरोबर चंदनगडला जावे की न जावे? वसूला सांगून जाणे तर अगदी अशक्य. ही गोष्ट तिच्यापाशी काढली तर ती डोक्यात राख घालून घेणार. पण देवदत्ताशी मोकळेपणाने बोलल्याखेरीज वसूच्या संसाराचे चिखलात रुतून बसलेले चाक वर निघणे शक्य नाही. ही संधी अनायासे आली होती. तिचा फायदा आपण घेतला पाहिजे असे तिने शेवटी मनाशी ठरवले.
मात्र दुसऱ्या दिवशी चंदनगडला जाण्याकरता गाडी बजावल्यावर पुन्हा तिच्या मनातील रस्सीखेच सुरू झाली. देवदत्तच्या स्वैरवर्तनाचे आणि बेफाम मनोवृत्तीचे वर्णन वसूच्या तोंडून आपण ऐकले आहे. साप सुंदर दिसतो म्हणून त्याला कुणी कवटाळील का? देवदत्ताबरोबर आपण एकटे चंदनगडला जाणे सुरक्षितपणाचे आहे का? अनेक कुसळे तिच्या मनाला सारखी टोचीत राहिली. हा स्वाक्षरीचा वहीतला नेहरूंचा संदेश तिला आठवला. पण लगेच तिच्या मनात आले, डोंगराप्रमाणे संदेशही दुरून साजरे दिसतात. ती काहीच बोलत नाही असे पाहून देवदत्ताने प्रश्न केला, आज मौनव्रताचा दिवस आहे वाटतं? नंदाने होकारार्थी मान हलवली. देवदत्त मोठ्याने हसत उद्गारला, तुम्ही उत्तरसुद्धा मौनानेच दिलं. आता मात्र नंदाला हसू आवरेना. ती उत्तरली, ऐकायला आले मी आज, बोलायला नाही. देवदत्त क्षणभर थांबून म्हणाला, ऐकणाराचे दोन वर्ग असतात, कानांनी ऐकणारा आणि काळजानं ऐकणारा. तुम्ही कुठल्या वर्गात मोडता? नंदा चटकन म्हणाली, ते तुम्ही आधीच ठरवले? त्याशिवाय का तुम्ही मला इतक्या अगत्याने बोलावलं असेल? गडावर नंदाला घेऊन देवदत्त आपल्या बंगल्यावर गेला. बंगला सुस्थितीत ठेवलेला होता. त्याची देखभाल करणारे नोकर चाकरही तिथे होते. देवदत्त अधूनमधून एखाद दिवस त्या बंगल्यात काढतो हे त्याच्याकडून तिला कळले. चहा घेऊन दोघेही गड पाहायला बाहेर पडली. अनेक जुने अवशेष पाहत पाहत दोघेही पूर्वेकडल्या दरवाजापाशी आले. तिथून खाली हिरव्या रंगाच्या विविध छटांनी नटलेल्या वृक्षवेलींचा समुद्र पसरला होता. त्या समुद्रातून दीपस्तंभाप्रमाणे अर्धवट डोके वर काढणारा एक कळस दिसत होता. तो कसला आहे म्हणून नंदाने विचारले. तेव्हा देवदत्त म्हणाला, ते आहे वाघेश्वराचे देऊळ. वाघाचा उपद्रव होऊ नये म्हणून भोवतालच्या खेड्यातले लोक त्याला नवस बोलतात. फिरता फिरता देवदत्त पश्चिमेकडल्या घट्ट्याकडे आला. सूर्यास्ताला अजून बराच वेळ होता. पण थंड हवेमुळे ऊन बिलकुल जाणवत नव्हते. घारकडा हा त्या गडाचा सर्वात उंच कडा होता. तो लांब रुंद काळाकुट्ट कडा हत्तीच्या सुळ्याप्रमाणे डोंगरावरून बाहेर आल्यासारखा दिसत होता. त्या कड्यावर उभी राहून नंदा दोन्ही बाजूंनी पाहू लागली. एखाद्या निद्रिस्त राक्षसिणीप्रमाणे आवासून पडलेली समोरची खोल भयान दरी पाहून तिचे अंग शहारले. देवदत्तच्या वडिलांनी याच दरीत उडी टाकून आत्महत्या केल्याची कथा तिला आठवली. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या मुद्रेवर कसलीच चलबिचल दिसत नव्हती. जणू समोर पसरलेल्या सृष्टी सौंदर्याच्या सागरावर त्याची दृष्टी एखाद्या नौकेसारखी तरंगत होती. त्या सागराची भीषणता तिला सर्वस्वी अपरिचित होती.
दोघे मागे येऊन एका खडकावर बसले. काही क्षण दोघेही गप्प होती. आपापल्या अंतरंगात बुडून गेली होती. मध्यरात्रीच्या शांत वातावरणाचा भंग करणाऱ्या पक्ष्याच्या चित्काराप्रमाणे देवदत्ताने एकदम तिला प्रश्न केला, तुम्ही माझ्यावर रागवला आहात? नंदाने नकारार्थी मान हलवली. देवदत्त हसला. मग तो म्हणाला, वसूनं तुम्हाला सांगितलेलं सारं सारं खरं आहे. आईचा खून करायला मी निघालो होतो हे सत्य आहे. दारूचा प्याला हा माझा जिगरदोस्त आहे हेही खरं आहे. अगदी परवा परवापर्यंत तरी तो तसा होता. पण मी असा वेड्यासारखा वाहत का गेलो हे वसूनं कधी एका शब्दानं तरी मला विचारलं का? सुखदुःखांची भागीदारीण म्हणून ती माझ्या आयुष्यात आली. पण जगाच्या बाजारात विकत मिळतील ही सारी सुख तिला हवी होती. पण ज्याच्यामुळे ती तिला मिळाली त्याची देवदत्त एका खोल खोल गर्तेत गडला गेला होता. तिथून त्याला वर काढण्यासाठी ती नुसती वाकली असती, तिनं आपला हात पुढं केला असता, निदान त्या नरकात तिच्या डोळ्यातील चार टिपं त्याच्यावर पडली असती तर. सुस्कारा सोडून तो पुढं म्हणाला, मी कुणापाशी जन्म मागितला नव्हता, पण तो मला मिळाला. मला व्यसनी व्हायचं नव्हतं, पण मी वाहत गेलो. वसूबरोबर मला सुखानं संसार करायचा होता, पण. चारी दिशांना दूरदूर पसरलेल्या निर्विकार आकाशाकडे टक लावून पाहत तो उद्गारला, असं झालं असतं तर? जर आणि तर ही दैवाच्या रथाची चक्र आहेत. माझ्यासारखी माणसं त्या चाकांना बांधलेली असतात. धुळीतून खाचखळग्यातून फरफटत जाणं एवढंच त्यांच्या ललाटी लिहिलेलं असतं. तो एकदम थांबला, वळवाच्या पावसासारखा. त्याने तसेच बोलत राहावे आणि त्याची सारी कहाणी ऐकल्यावर मग आपण बोलावे म्हणून नंदा स्तब्ध राहिली. पण पृष्ठभागावर आलेल्या देवमाशाने पुन्हा समुद्रात खोल बुडी मारावी तसा तो कुठल्या तरी जुन्या दुःखद आठवणीत नाहीसा झाला. जणू नंदा, वसू, घारकडा, चंदनगड हे सारे एक स्वप्न होते आणि त्या स्वप्नातून तो जागा होऊ पाहत होता. तो काहीच बोलला नाही असे पाहून नंदाने आपुलकीने ओथंबलेल्या स्वराने प्रश्न केला, पण तुमच्यासारख्यानं हे व्यसन स्वतःला कसं जडू दिलं? देवदत्तांच्या मुद्रेवर कोमेजू लागलेल्या फुलासारखे उदास स्मित उगवले आणि मावळले. तो थंडपणाने म्हणाला, वसूनं मला हा प्रश्न विचारला असता तर? लगेच तो मोठ्याने हसत उद्गारला, जर आणि तर. मनुष्य हा किती आशाळभूत प्राणी आहे हे सिद्ध करण्यापलीकडे या शब्दांचा काही उपयोग नाही. ते जाऊ दे. दारूचं व्यसन मला कसं लागलं हे मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही माझ्यावर. मद्याचा पहिला पेला माझ्या हातात कुणी दिला असेल? तुम्ही विदुषी आहात. गडकऱ्यांचं नाटक वाचलं आहे ना तुम्ही?
कुणीतरी व्यसनी मित्रानं. देवदत्त बिकट हास्य करीत उद्गारला. चूक, साफ चूक. प्रत्यक्ष जन्म देणाऱ्या आईनं. आईनं? उंच कड्यावरून खाली लोटल्या जाणाऱ्या माणसासारखा नंदाच्या तोंडातून कातर उद्गार निघाला. सख्ख्या आईनं? नकळत तिच्या तोंडून शब्द गेले. होकारार्थी मान हलवीत देवदत्त म्हणाला. सख्ख्या आईनं ज्याच्या हातात हा दारूचा प्याला दिला तो पोरगा केवळ 10 वर्षांचा होता. जखमी पाडसाकडे हरिणीने पाहावे तसे नंदाने देवदत्तकडे एक दृष्टिक्षेप केला. लगेच तिने आपले तोंड झाकून घेतले. कुणीतरी आपल्याला पोत्यात घालून त्याचे तोंड घट्ट शिवले आहे आणि समुद्रात सोडलेले ते पोते हळूहळू खाली जात आहे असा तिला भास झाला. सत्याचे हे दर्शन किती अमंगळ, किती भयप्रद होते. नकळत तिच्या तोंडातून एक हुंदका बाहेर पडला.